लोक परिवर्तन न्यूज लाईव्ह लोकशाहीचा बुलंद आवाज अखेर हिंगोली ते मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसला रावसाहेब दानवे यांच्या हस्ते हिरवा कंदील दाखवण्यात आलाय रावसाहेब दानवे यांच्या हस्ते या रेल्वेचे उद्घाटन करण्यात आले असून रेल्वे प्रवासी संघटनेच्या मागणीला यश मिळाल्यामुळे हिंगोलीकरांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं हिंगोली ते मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसचे उद्घाटन आज रेल्वे राज्यमंत्री कोळसा खान व राज्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले मागील अनेक वर्षापासून हिंगोलीकरांची प्रतीक्षा असलेली खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून सुटली आहे त्यामुळे आता हिंगोलीकरांना मुंबईत दहा ते अकरा तासावर आली आहे खासदार हेमंत पाटील यांनी तसेच हिंगोली येथील पत्रकार नागरिक यांनी पाठपुरावा केला असल्याचेही रावसाहेब दानवे यांनी बोलताना म्हटले यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी नेते मंडळी तसेच नागरिक रेल्वे कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी भगवान जाधव हिंगोली मागणी होती की मुंबईला अरे ते रेथोडे करायला ना असा हक्का घालता झाले का सेट झाले का सेट मॅडम तर राहिला माग थोड अरुंदवा ना गेले अनेक दिवस आपले स्थानिक लोकप्रतिनिधी हेमंत पाटील मुटकोळे साहेब साहेब वडकुते साहेब आणि पत्रकार आणि स्थानिक नागरिकांनी माझ्याकडं वेळोवेळी मागणी केली की हिंगोली आमचा जिल्हा आहे परंतु या ठिकाणाहून आपल्या राज्याची राजधानी मुंबईला जाण्यासाठी एकही गाडी नाही तेव्हा प्रामुख्यानं त्यांनी ते जनशताब्दी गाडीची मागणी आमच्याकडे केली होती गेले अनेक दिवस ही मागणी करत होते आणि शेवटी या सर्व लोकप्रतिनिधीच्या पत्रकारांच्या आणि स्थानिकांच्या मागणीला आपण न्याय दिला पाहिजे म्हणून आज रोजी या ठिकाणी जालन्याला जी जनशताब्दी थांबत होती ती आज आम्ही हिंगोलीपर्यंत आणली आणि आता दररोज ही गाडी हिंगोलीहून मुंबईला सकाळी सव्वा चार वाजता निघणार आहे आणि मुंबईहून परत म्हणजे दर दिवस ही गाडी आता हिंगोलीहून निघणार आहे बारा तारखेला बारा किंवा तेरा तारखेला तुम्ही म्हणला की पंतप्रधान लातूरला येत आहेत काय मराठवाड्या पंतप्रधान लातूरला नाही पंतप्रधान दोन हजार ठिकाणचे उद्घाटनं ऑनलाईन देशभरातले विविध प्रकारचे उद्घाटनं हे दिल्लीतून करणारे आणि त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी त्या त्या स्पॉटवर उपस्थित राहून उद्घाटन करणार चौदा किंवा पंधरा तारखेला आचारसंहिता लागणार असल्याचं तुम्ही सांगितलेलं आहे काहीही सूचना नाही कार्यकर्त्यांना नेहमी कार्यकर्त्यांची जशी बैठक होती त्याप्रमाणे आम्ही बैठक घेतली बैठकीमध्ये लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीत सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं आणि या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण प्रयत्न करावे एवढंच मी आव्हान राज ठाकरे यांनी आज भाजपवरती टीका केली आहे असं आहे त्याचा एफ आय आर झालेला आहे चौकशी सुरू आहे राज ठाकरेंनी आज भाजपवरती टीका केली भाजप सध्या दुसऱ्यांची पोरं कडेवर घेते कमरेवर घेते असं बोलले नाही मला असं वाटतं की आता राज ठाकरेंनी जी टीका केली निवडणुकीचे दिवस आहे आरोप प्रत्यारोप होत असतात त्या टीकेला काही उत्तर देण्याची गरज नाही आहे त्यामुळं त्यांनी जी टीका केली ती त्यांच्या सोयीनं केलेली टीका आहे आम्ही काही कोणावर टीका टिप्पणी ते असं हे म्हणाले की राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकच आहे शिवत्या बनवण्याचं काम चालू आहे असं बोलले नाही मला असा शब्द प्रयोग मी ऐकला नाही अजून बरं युवती मध्ये भाजप आणि सेनेमध्ये जागा वाटपावर मोठी रसिकेच होती आहे शिवसेनेला जागा वाटपात समाधान केलं जाणार आहे का हे गोष्ट लक्षात घ्या या ज्या काही बातम्या आहे या पूर्णपणानं निराधार आहे आमच्या कोणत्याही पक्षामध्ये जागा वाटपाच्या संदर्भात मतभेद नाही आहे गेले तीन दिवसा म दिवसापासून पतंगबाजी ऐकतो आम्ही त्यात कुठल्याही प्रकारचा सत्यता नाही आहे आम्ही सर्वजण एकत्र बसून जो काही न्याय आमच्या मित्र पक्षाला दिला देणार आहे तो योग्य रीतीने न्याय आहे कुठल्याही प्रकारचा विद्यमान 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 मुटकळी यांनी या हिंगोलीच्या दावेवरती बघा प्रत्येक प्रत्येकाला असं वाटतं की आमचा पक्ष वाढला पाहिजे उद्या हेमंत पाटीलसुद्धा जिथं स्टेजवर जातील आणि त्यांचे कार्यकर्ते बसेल असतील त्या ठिकाणी तेही अशीच मागणी करतील त्यामुळं कार्यकर्त्याचा आम्हाला उत्साह वाढवाच लागतो परंतु शेवटी भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते श्रेष्ठीचा जो आदेश होईल आणि जो काही निर्णय येईल तो आम्हाला सगळ्याला मान्य राहील गडकरी उद्धव ठाकरे म्हणतात नितीन गडकरी साहेबांना आम्ही निवडून आणू त्यांना इकडे येण्याची ऑफर दिलेली आहे आता उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला याची ऑफर दिली की उद्धव साहेब तु इकडे या तर देवेंद्रजीनं त्याच्यावर प्रतिक्रिया दिली काल की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला तुम्ही इकडे या असं म्हणवाय अशातला तो बागेत प्रतिक्रिया दिली देवेंद्रजीनं काल भाजपा भाजप काढून दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करतोय असं नाना पटोले मला त्याला मी उत्तर देऊ मे भाजपाचे हिंगोलीचे प्रताप पाटील चिखलीकरांनी काँग्रेसच्या शिष्टमंडळाची भेट घेतलेली आहे पूर्णपणानं चुकीचं आहे त्यांनी कोणाही काँग्रेसवाल्याची भेट घेतलेली नाही मी आणि प्रतापराव पाटील चिखलीकर रोज संपर्कात आहे रोज आमची चर्चा होती कुठल्याही प्रकारचा काँग्रेसवाला त्यांना भेटला नाही आणि ते काँग्रेसवाल्याला भेटले नाही पंतप्रधान झाले असतात दवा फक्त आहे की नाही